बैल न राहिल्यामुळं आता आम्ही बी आमचा व्यवसाय बदलून घेतलेला आहे.
हा हा हा
लाकूड कुऱ्हाडणं, तासणं, आता आडबंग लाकडातून वस्तू तयार करायची पूर्वीची, आता तसं राहिलं नाही.
हा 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 हा.
आणि आता तशी कारागिरी नाही राहिली, फक्त आमच्यापर्यंतच होतं.
कारागिर पण नाही राहील. हा हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण उंचाकडे या गावामध्ये आपल्या गोठ्यावर आज बैलगाडीचं काम चालू आहे आणि जू बनवलेलं आहे आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला जो गुले आहे, गुल्यासाठी आपण आज जू बनवलंय. आता बघू शकता जू कसं आहे. हे जू बनवलंय कदम मिस्त्रींनी. तर एकदम छान अशा प्रकारे तुम्ही बघू शकता यांची जे कला अवगत त्यांनी केलेली त्या कलेच्या मार्फत हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण कदम मिस्त्रींकडून जाणून घेऊ, तुम्ही कधीपासून हे जू बनवतात?
आम्ही आहे ना, आमचा पूर्वजच सुतार व्यवसाय, आम्ही विश्वकर्मा आहे सुतार पहिल्यापासून.
हा हा, सुतारच म्हणजे पूर्वीपासून.
हां, पूर्वीपासून आऊत काठी अमुक तमुक.
हा, मग तुमच्याकडे हे लाकडे आता हळूहळू बैल हा बैलाच्या ठिकाणी ट्रॅक्टरनी जागा घेतली किंवा मग आता तुमच्याकडे लाकडे कोणतं कोणतं सामान तुम्ही बनवतात?
हां, आता बैलगाडीचा व्यवसाय तो बंदच झालेला आहे आता सध्या.
हा, बैल नाही राहिले.
आता बैलच राहिले नाही आणि बैल न राहिल्यामुळं आता आम्ही बी आमचा व्यवसाय बदलून घेतलेला आहे.
हा का, तुम्ही पण व्यवसाय बदलला, मग ही आवड म्हणून आपण करतात.
हा, आपण फक्त एक मी आहे तोपर्यंतच बघते कला.
हा हा हा
आता माझी पूर्वीपासून वयाच्या मी 14, 15, 16 वर्षापासून हे काम करतो.
हा हा हा.
आजोबा पंजोबा आमचे वडील हेच काम करायचे. आम्ही प्रॉपरला राहणार लिंगदेवचे.
लिंग.
त्या टायमाला असावी पद्धत असायची, बैलगाडी असायची, आवतकाठी असायची, घरं बांधायची.
हा
आणि पूर्वी त्यातून त्यात आता नवीन पद्धतीने आता विज्ञान युगामुळं काय झालं, आता व्यवसाय बदलला.
हा हा
आता मी आमची मुलं बांधकाम करतात, कोण नोकरीला आहे, कोणी काय.
हा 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 हा.
आता हा व्यवसाय आता नाही नाही, हळूहळू नाही, आता मी आहे तोपर्यंतच होतं.
हळूहळू कमी होत चाललाय. हा हा हा
नंतर पूर्वीच्या काळात आमच्या इथं कोणी जर आलं ना कामाला, ते म्हणजे आम्हाला हे कामाला जमणार नाही,
हा. म्हणजे हे तुमच्या नंतरची पिढी, नवीन पिढी ही याला ही कला येतच नाही आणि येणारच नाही.
येणारच नाही, येणारच नाही.
हा हा हा
लाकूड कुऱ्हाडणं, तासणं, आता आडबंग लाकडातून वस्तू तयार करायची पूर्वीची, आता तसं राहिलं नाही.
हा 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 हा.
आणि आता तशी कारागिरी नाही राहिली, फक्त आमच्यापर्यंतच होतं.
कारागिर पण नाही राहील. हा हा. म्हणजे हे तुमचं शेवटचीच पिढी आहे हे लाकडी साहेब.
आता माझं <laughs> हे शेवटचं होतं, मी आहे तोपर्यंतच फक्त.
आता तुम्हाला कोणकोणते साहित्य येतात याच्यात मध्ये?
याच्यातलं मला फार आम्ही सुरुवातीपासून जे काम करतो ना, सुरुवातीपासून बैलगाडी नाही, फार कोणतं खुटा दांडापासून, जातीच्या खुट्यापासून तर फार उच्च खुट्यापासून तर खोरं दांडा अमुक तमुक.
हा हा, लाकडी नांगर वगैरे. हा
आणि हे आऊत काठी तर आम्ही बैलगाडी तयार करतो पूर्वी.
हा, म्हणजे बैलगाड्या डायरेक्ट तयार करायच्या, लाकडी नांगर वगैरे.
लाकडी नांगर, आऊत लाकडी, पाभार.
हा, तेव्हा पण लोक तुमच्याकडे भरपूर प्रमाणात येत होते का?
मग भरपूर म्हणजे त्या टायमाला कामाला आम्हाला हेच नव्हतं, वेळच नव्हता एवढं काय.
वेळच नव्हता, म्हणजे एवढं काम पेंडिंग राहायचं तुमचं. आणि मग आत्ताच्या स्थितीला तुमचं कसं म्हणजे येतात का तुमच्याकडे हे बैल बनवणे?
जर चूक जर आले ना एखादा, मग नाही म्हणत नाही मी त्यांना,
हा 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 जे तरुण पिढी थोडी बैलांकडे वळाली ती तुमच्याकडे येते.
त्यांच्याकरता मदत करायची.
मदत करायची.
आता व्यवसाय म्हणून नाही.
व्यवसाय म्हणून नाही.
आता व्यवसाय मी आता सध्या बांधकाम करीत असतो, फर्निचरचं काम करतो.
हा.
बांधकाम, फर्निचर जे लागेल ते काम करायचं.
हा. हा, म्हणजे आता तुम्ही या लाकूड व्यवसायाकडून फर्निचर कडे गेलेत भरपूर.
हा, फर्निचर आणि बांधकाम.
बांधकाम.
बांधकाम सुद्धा करतो मी, उत्कृष्ट प्रकारे दगडी बांधकाम वगैरे करतो.
हा हा. हा, दगडी का बांधकाम वगैरे.
आणि मुलं बी तेच करतात.
हा हा.
आणि आता मग काही मुलं आमची सर्व्हिसला आहे.
हा. तर जर का तुमच्याकडं जर का आम्हाला समजा कोणाला अकोले तालुक्यातच फक्त मित्रांनो तुम्हाला कोणाला असं जू किंवा तुम्हाला काही असं लाकडी वस्तू बनवायची असेल तर कुठे यावं लागेल आपल्याला?
हम्म, हम्म, हम्म. संपर्क हा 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 तिथं या.
तुमचा पत्ता?
आमचा पत्ता नवलाडी फाटा.
हा, नवलेवाडी फाट्यावर तिथं शेजारी राहता तुम्ही.
हा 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 हा, नवला.
मित्रांनो, तुम्हाला असे जू किंवा लाकडी हत्यार बनवायची असेल तर तुम्हाला नवलेवाडी फाट्यापाशी तुम्ही विचारल्यानंतर कदम मिस्त्री म्हणून तुम्हाला कोणी पण तिथं डायरेक्ट यांचं घर दाखवू शकतं. मित्रांनो, तुम्हाला काही लाकडी वस्तू बनवायची असेल तर मित्रांनो त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट नवलेवाडी फाटा, अकोले तालुक्यातील नवलेवाडी फाट्यावर तुम्ही कदम मिस्त्री यांची भेट घेऊ शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.